शेतीचे काम करून आपल्या भालिवले येथे घरी मुंबई अहमदाबाद महामार्गावरून पायी चालत जात असताना वृद्ध जोडप्याला एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने दोघेही गंभीर जखमी झाले. यात उपचारादरम्यान पतीचा दवाखान्यात मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई अहमदाबाद महामार्गावर रविवारी संध्याकाळी साडेसहा वाजताच्या सुमारास शेतीचे काम करून आपल्या भालिवले येथे घरी पायी चालत जात असताना वृद्ध जोडप्याला एका अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली व त्या दोघांना रस्त्यावर फरफटत नेले. यामध्ये दोघेही गंभीर जखमी झाले. याचवेळी मांडवी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका बोलवून दोघांनाही वसई विरार महापालिकेच्या चंदनसार येथील दवाखान्यात दाखल केले. यावेळी सोमा टोपले वय बहात्तर वर्ष यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर पत्नी शोभा टोपले वय बहात्तर वर्ष या गंभीर जखमी असल्याने त्यांना मुंबई शताब्दी दवाखाना येथे दाखल करण्यात आलेले आहे. या घटनेचा पुढील तपास मांडवी पोलीस करीत आहेत.